नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे असे क्वेश्चन आहेत की मॅडम, counselling का लावायची? तर त्याविषयी मी अगदी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर counselling का महत्त्वाची असते ते अगदी मी तुम्हाला प्रथम सांगणार आहे. तर रजिस्ट्रेशन करताना आपली जी होणारी चूक टाळण्यासाठी ही counselling खूप महत्त्वाची असते. त्यानंतर मला माझ्या नीट स्कोअरवरती कोणत्या कोर्सला ॲडमिशन भेटेल हे पण अगदी counselling लावल्यानंतर विद्यार्थ्यांना पूर्णपणे समजू शकतं, किंवा त्या कोर्सची फीस किती असेल, किंवा माझ्या कॅटेगरीला किती फीस आहे, किंवा आपल्या महाराष्ट्रामधून जे 85% स्टेट कोठ्यामधून कसं ॲडमिशन मिळणार आहे ते अगदी पूर्णपणे ह्या काउन्सिलिंगच्या मार्फत तुम्हाला आम्ही सांगणार असतो. आणि त्याचबरोबर जे काही ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून 15% कोटा आहे त्याच्याबद्दल पण पूर्णपणे ह्या काउन्सिलिंगमार्फत तुम्हाला पूर्णपणे डिटेल्समध्ये सांगण्यात येत असतं. आणि त्याचबरोबर IQ कोठा असतो, NRI कोठा असतो, हे म्हणजे काय, IQ कोठा, NRI कोठा म्हणजे काय ह्याच्याविषयी पण पूर्णपणे कल्पना दिली जाते. आणि नंतर जो एक मुद्दा येतो की EMD ही भानगड काय आहे, तर यामुळे मला कॅटेगरीचं बेनिफिट भेटेल का ह्याच्याबद्दल पण पूर्ण सांगण्यात येतं. किंवा त्याचबरोबर चॉईस फिलिंग चांगली केली नसल्यामुळे चांगलं स्कोअर असून पण चांगलं कॉलेज न भेटणं ही पण गोष्ट होऊ शकते. त्यामुळे counselling महत्त्वाची असते. कॅप राऊंडचे रूल्स माहिती नसल्यामुळे पाहिजे त्या कोर्सला ॲडमिशन न होणं ह्या पण गोष्टी चुका होऊ शकतात. आणि कॅप राऊंडचे रूल्स माहीत नसल्यामुळे ॲडमिशन प्रोसेसमधून बाहेर पडणं ह्या पण खूप साऱ्या गोष्टी होऊ शकतात, जे की 2024मध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांसोबत झालेलं आहे. त्यामुळे counselling खूप महत्त्वाची असते. आणि त्याचबरोबर महत्त्वाचे याच्यामध्ये अगदी खूप सारे क्वेश्चन्स केले जातात पॅरेंट्सचे की महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, BPTH हे काय जे वेटरनरी, BVSc हे जे कॉलेजेस किती आहेत, त्याची कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत ह्याची पूर्णपणे माहिती दिली जाते. माझ्या नीट स्कोअरवर मला कोणत्या कोर्सला ॲडमिशन भेटेल, त्या कोर्सची फीस किती आहे त्याच्याबद्दल पण पूर्ण डिटेल्स माहिती मिळत असते. आणि त्याचबरोबर EWS, OBC, VJ, NT1, SC, ST ह्या ज्या कॅटेगरी आहेत त्यासाठी किती फीस लागते त्याचं पण पूर्णपणे नॉलेज पॅरेंट्सला आणि विद्यार्थ्यांना मिळत असतं. त्याचबरोबर हिली एरिया आणि हिली एरियामध्ये कोणती गावे येतात त्याच्याबद्दल पण पूर्णपणे माहिती दिली जाते. आणि Maharashtra Karnataka border, defence 1, 2, 3 ही भानगड काय आहे ह्याच्याबद्दल पण पूर्ण माहिती दिली जाते. आणि सेमी गव्हर्मेंट MBBSसाठी कॅटेगरी वाईज किती फीस लागते त्याच्याबद्दल पण पूर्ण माहिती दिली जाते. मला माझ्या नीट स्कोअरवर महाराष्ट्रात ॲडमिशन भेटेल का हे पण अगदी पूर्णपणे सांगण्यात येतं. आणि जर भेटत नसेल तर अदर राज्यांमध्ये कसं ॲडमिशन होऊ शकतं हे पूर्णपणे हे counselling लावल्यानंतर ह्याची पूर्णपणे माहिती मिळते. तर महाराष्ट्राबाहेर ॲडमिशन घेतलं तर कॅटेगरी बेनिफिट भेटेल का, ह्याच्याबद्दल पण पूर्ण सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर all India quota, state quota, institutional quota, NRI quota ही भानगड काय आहे, तर या कोठ्याची फीस किती असते, या कोठ्यामधून ॲडमिशन घेतलं तर कॅटेगरी बेनिफिट भेटतं का, ह्याच्याबद्दल पण पूर्ण माहिती दिली जाते. आणि त्याचबरोबर मेडिकल कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचे तर कोणते डॉक्युमेंट्स लागतात, कोणत्या तारखेनंतरचे पाहिजेत, कुठून काढून मिळेल, ह्या सगळ्या गोष्टीचं पूर्ण काउन्सिलिंग लावल्यानंतर ह्याची माहिती मिळत असते. आणि विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंगचे फायदे काय आहेत तेही तुम्हाला अगदी मी सांगणार आहे की रजिस्ट्रेशनमध्ये होणारी चूक टाळता येईल. हे काउन्सिलिंग लावल्यानंतर तुम्हाला अगदी पूर्णपणे तुमचे फायदे असणार आहेत. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करते वेळेस अडथळे येत असतात, तर त्यात पूर्ण तुमच्या चुका टाळण्यात जातील. किंवा तुम्ही जर काउन्सिलिंग तुम्ही स्वतः करत असाल आणि ह्या जर चुका झाल्या तर पूर्णपणे तुमचं वर्ष वाया जाईल. त्यामुळे हे काउन्सिलिंगचे फायदे हे आहेत की तुम्ही रजिस्ट्रेशनमध्ये होणाऱ्या चुका पूर्णपणे टाळता येतील. त्याचं पूर्णपणे मार्गदर्शन आम्ही आमच्यामार्फत काउन्सिलिंगमार्फत करत असतो. आणि अनुभवी व्यक्तीच्या सल्ल्यामुळे योग्य कोर्सला ॲडमिशन होईल, ह्याचा पण काउन्सिलिंगचा खूप मोठा फायदा होतो. त्याचबरोबर राऊंडचे रूल्स किचकट असल्याने योग्य सल्ल्यांमुळे फजिती होणार नाही. ओके. आणि त्याचबरोबर MBBS सारख्या कोर्सची सेमी गव्हर्मेंट कॉलेजमध्ये फीस जास्त असते. त्याचबरोबर हिडन चार्जेस विषयी माहिती मिळेल. आणि योग्य चॉईस फिलिंग प्रेफरन्सेस लिस्टमुळे कमीत कमी स्कोअरवर चांगल्यात चांगलं कॉलेज मिळवता येऊ शकतं. हे पण अगदी काउन्सिलिंगचे फायदे आहेत. आणि त्याचबरोबर कॉलेजेसची फी स्ट्रक्चर तसेच ॲडमिशनच्या शेवटच्या दिवसापर्यंत योग्य मार्गदर्शन केले जाते. हे काउन्सिलिंगचे फायदे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंग का लावायची, काउन्सिलिंग का महत्त्वाची आहे ते अगदी मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना आमच्यामार्फत काउन्सिलिंग लावायची असेल त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच आम्हाला कॉल मेसेज करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.